श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी समर्थ म्हणजे नेमके कोण आहेत. तर मित्रांनो, अनेक जणांना असा प्रश्न पडतो की स्वामी समर्थ म्हणजे नेमके कोण आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात खूप सारे कष्ट, संकट आणि दुःख तर येतातच. आयुष्य आपली खूप वेळा परीक्षा घेत असतो, नकोसं वाटत असतं. पण जे लोक स्वामींची सेवा करतात किंवा जे स्वामींचे भक्त आहेत, स्वामी त्यांना एवढं खंबीर बनवतात की भविष्यात कितीही मोठा प्रसंग आला तरी तो व्यक्ती त्यातून अलगद बाहेर निघतो. सर्व दुनिया अचंबित होते की हे कसं झालं. तर ही स्वामींचीच कृपा असते. स्वामी समर्थ म्हणजे नेमके कोण? तर मित्रांनो, स्मरण करताच जे समोर उभे राहतात तेच आपले स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या आधीच जे आपल्या मदतीला धावतात तेच स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते म्हणजे स्वामी समर्थ. दुःखाच्या पलीकडे आहे, जे दुःखाच्या पलीकडे आहे तेच म्हणजे स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही देवासमोर गुडघे टेकता तेव्हा तो तुमच्यासाठी उभा राहतो आणि जेव्हा तुमच्यासाठी स्वामी उभे राहतात तेव्हा कोणतीही व्यक्ती किंवा कोणीही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही. म्हणून आयुष्यात कितीही वाईट दिवस आले तरीही खचून जाऊ नका. जेवढ्या वाईट दिवसांचा तुम्हाला सामना करावा लागत असेल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस तुम्हाला अनुभवायला मिळतील. फक्त स्वामींचे नाव घेत राहा व स्वामींचे नामस्मरण करत राहा. स्वामी म्हणतात, मी कोणत्याही रूपात तुमच्या मदतीला येईन, मला शोधू नकोस. फक्त एकटे आहोत असा विचार कधीही करू नका आणि खचून जाऊ नका. या उलट आपण एकटेच पुरेसे आहोत असा विचार करून ठाम राहा व स्वामींवर विश्वास ठेवा व स्वामींचे सतत नामस्मरण करत राहा. स्वामी नक्कीच तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील व कुठल्याही परिस्थितीत तुमच्या सोबत तुमच्या पाठीमागे उभे असतील. तुम्हाला कधीही खूप एकटे वाटत असेल किंवा हरल्यासारखे वाटत असेल तर अशा वेळी खचून न जाता स्वामी समर्थांचे सतत नामस्मरण करत राहा व स्वामी समर्थ तारक मंत्र नक्की ऐका. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.